नवनाथ महाराजांची सेवा ही भक्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचा सर्वोच्च मार्ग आहे. या व्हिडिओ आपण जाणून घ्याल नवनाथ महाराजांची सेवा करताना पाळायचे महत्त्वाचे नियम, संचाराची रहस्ये आणि त्याची खरी लक्षणे, नवनाथ महाराजांचा गुप्त साधना मंत्र, महाराजांचा आदेश कसा समजून घ्यावा आणि पाळावा, आदेश पाळल्याने मिळणारे चमत्कारिक परिणाम, घरात नवनाथ महाराजांची कृपा कशी टिकवावी. ही माहिती तुमचे जीवन बदलवेल आणि महाराजांचा थेट संचार अनुभवायला मदत करेल. नवनाथ महाराजांचं स्मरण करा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवा. नवनाथ महाराजांची सेवा केवळ भक्तिभावाने केली तर ती अतिशय फलदायी ठरते. पण ही सेवा करताना काही नियम पाळले तर नवनाथ महाराजांची कृपा दुपटीने लाभते आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्वच्छता आणि शुद्धी. नवनाथ महाराजांची पूजा करण्यापूर्वी शरीर आणि मन शुद्ध असावे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजास्थळ स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. कुठल्याही प्रकारची अशुद्धता, राग, लोभ, मत्सर मनात ठेवून सेवा करू नये. दोन. गुरुस्मरण आणि नमन. नवनाथ महाराजांना पूजण्यापूर्वी आपल्या गुरूंचे स्मरण करून त्यांना नमन करावे.
कारण गुरूंच्या कृपेनेच नाथ महाराजांची कृपा मिळते. मंत्र औं गुरुवे नमः म्हणत तीनदा नमन करावे.
तीन. नवनाथांचे नामस्मरण. सेवेमध्ये नवनाथ महाराजांचे नाव जपणे अत्यंत महत्त्वाचे आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी औ नवनाथाय नमः हा मंत्र अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जपावा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात.
चार. सात्विक अन्न व आचरण.
नवनाथ महाराजांची सेवा करताना मद्य, मांसाहार, तिखट तिखट पदार्थ टाळावेत. सात्विक आणि शुद्ध अन्न ग्रहण करावे. सत्य, अहिंसा, दया, क्षमा या गुणांचा अंगीकार करावा. पाच. भक्तांशी प्रेमभाव. नवनाथांच्या इतर भक्तांना सन्मानाने वागवावे. कोणत्याही भक्ताचा अपमान किंवा दुखावणारे वर्तन टाळावे. नवनाथ महाराज भक्तांच्या माध्यमातूनच कार्य करतात हे लक्षात ठेवावे. सहा. सेवेत सातत्य. सेवा एकदा सुरू केली तर ती रोज किंवा ठराविक वेळी सातत्याने करावी. एक दिवस सेवा केली आणि दुसऱ्या दिवशी सोडून दिली तर तिचा पूर्ण फल मिळत नाही. रोज पाच ते दहा मिनिटे तरी नवनाथ महाराजांचे ध्यान किंवा नामस्मरण करावे. सात. श्रावण आणि चतुर्थी विशेष पूजन. श्रावण महिना, नारळी पौर्णिमा, संकट चतुर्थी आणि गुरुवार या दिवशी विशेष पूजा केल्यास नवनाथ महाराज अधिक कृपा करतात. त्या दिवशी घरात दीप लावून नवनाथ महाराजांचे चरित्र वाचावे किंवा ऐकावे. आठ. नवनाथ महाराजांचा दिवा व धूप. नवनाथ महाराजांना रोज संध्याकाळी गायच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे घरातील अंधार, नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि सात्विकता वाढते. धूप किंवा गंधद्रव्य जाळल्याने नवनाथांच्या उपस्थितीची अनुभूती मिळते.
मंत्र म्हणत दिवा लावावा. औं नवनाथाय नमः दीपम समर्पयामी.
नऊ. नवनाथ विशेष मंत्र सेवा. नवनाथ महाराजांची कृपा वाढवण्यासाठी त्यांचे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात. घरातील शांतता, आरोग्य आणि प्रगतीसाठी हा साधा पण शक्तिशाली मंत्र जपा.
मंत्र ओम हरिहरनाथाय नमः.
रोज सकाळी किंवा रात्री एकशे आठ वेळा जप करावा. चंद्रग्रहण, अमावस्या किंवा श्रावण महिन्यात केलेला जप अनेक पटीने फलदायी ठरतो. जप करताना मन एकाग्र ठेवावे आणि नवनाथ महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणावा. दहा. घरात नवनाथांचा फोटो किंवा मूर्ती. घराच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशा नवनाथ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. पूजास्थान नेहमी स्वच्छ व पवित्र ठेवावे. सकाळी आणि संध्याकाळी नवनाथ महाराजांच्या समोर दीप, अगरबत्ती आणि जल अर्पण करावे. पेक्षा जास्त टाळायची चूक. मूर्ती किंवा फोटो जमिनीवर ठेवू नये. पूजास्थानाजवळ अस्वच्छता ठेवू नये. त्याच ठिकाणी नकारात्मक बोलणे, भांडण करणे टाळावे.
ग्यारह. गुरुचरित्र वाचन.
नवनाथ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी दर गुरुवारी नाथ संप्रदाय चरित्र, जसे नाथ भक्तिसार किंवा नवनाथ भक्तिसार वाचावे. हे वाचन केल्याने घरातील वाईट ग्रह, अडथळे आणि शत्रूंची शक्ती नष्ट होते. शक्य असेल तर कुटुंबातील सर्वांनी एकत्र बसून हे वाचन करावे. बारा. संकट काळातील उपाय. जीवनात मोठे संकट, आरोग्य समस्या किंवा नकारात्मक शक्तींचा त्रास असेल तर हा उपाय करावा. एक गुरुवार किंवा अमावस्या दिवशी स्नान करून नवनाथ महाराजांची पूजा करावी. दोन. ओम नवनाथाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. तीन. पूजा संपल्यावर घरात गोमूत्र, गंगाजल आणि थोडेसे तिळाचे तेल टाकून शिंपडावे. चार. उरलेले पाणी झाडांना द्यावे. हा उपाय केल्याने घरातील दुष्ट शक्तींचा नाश होतो आणि शांती लाभते. तेरा. दान आणि सेवा. नवनाथ महाराजांची खरी सेवा फक्त पूजा नाही, तर दान आणि समाजसेवा देखील आहे. अन्नदान, पाण्याचे दान आणि गरिबांना वस्त्रदान हे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. गुरुवार आणि चतुर्थीला विशेष दान केल्यास नवनाथ महाराजांची कृपा लवकर मिळते.
चौदह. लाभ फल.
ही नियम पाळून सेवा केली तर भक्ताला खालील लाभ मिळतात. घरातील भांडणे, आजार आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते. मनाला शांतता आणि स्थिरता मिळते. नवनाथ महाराजांचा संचार होण्याची शक्यता वाढते. अखेरीस मोक्षमार्ग सुकर होतो. पंधरा. नवनाथ महाराजांचा संचार म्हणजे काय? जेव्हा नवनाथ महाराज त्यांच्या भक्तावर पूर्ण कृपा करतात, तेव्हा ते त्या भक्ताच्या शरीरात काही काळासाठी वास करतात. या स्थितीला संचार किंवा बर्बरी भाषा म्हणतात. यावेळी नवनाथ महाराज थेट भक्तांशी बोलतात, त्यांना मार्गदर्शन करतात, संकटांपासून वाचवतात आणि भक्ताच्या जीवनातील अडथळे दूर करतात. सोळा. नवनाथ महाराजांचा संचार कसा ओळखावा? नवनाथांचा संचार झाल्यावर काही विशेष लक्षणे दिसतात. ही लक्षणे इतर कोणत्याही आत्म्याच्या प्रवेशापेक्षा पूर्णतः वेगळी असतात.
शांत चेहरा आणि तेजस्वी डोळे. संचाराच्या वेळी भक्ताच्या डोळ्यात अपार तेज दिसते. चेहऱ्यावर दिव्य तेज आणि गहन शांतता दिसून येते. दोन. बर्बरी भाषा, गूढ भाषा. नवनाथ महाराज यावेळी प्राचीन बर्बरी भाषा बोलतात. ही भाषा फक्त अनुभवी नाथ साधक ओळखू शकतात. सामान्य लोकांना शब्द स्पष्ट कळत नाहीत, पण त्यात गूढ अर्थ दडलेला असतो. तीन. अद्भुत सुगंध. संचाराच्या वेळी आसपास चंदन, कमळ किंवा भस्म यांचा गंध पसरतो. चार. भक्तांना मार्गदर्शन. नवनाथ महाराज भक्तांच्या प्रश्नांची उत्तरे देतात आणि अचूक मार्ग दाखवतात. ही उत्तरे नेहमी गूढ पण सत्य असतात. सतरा. संचाराच्या वेळी पाळायचे नियम. संचाराच्या वेळी भक्तांनी अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. करायच्या गोष्टी. एक. संचार झालेल्या व्यक्तीला सन्मानाने बसवावे. दोन. त्यांना शांत ठिकाणी ठेवावे. आजूबाजूला दिवा, धूप आणि घंटा वाजवावी. तीन. भक्तांनी मनात औं नवनाथाय नमः हा जप करत राहावा. चार. त्यांना प्रश्न विचारताना फक्त एकच व्यक्ती बोलेल, गोंधळ होऊ देऊ नये. पाच. संचार संपल्यानंतर त्या व्यक्तीला गोड पाणी किंवा दूध द्यावे. टाळायच्या गोष्टी. त्यावेळी भीती दाखवू नये किंवा हसणे, खिल्ली उडवणे टाळावे. शंका किंवा अविश्वास दाखवू नये. संचार झालेल्या व्यक्तीला स्पर्श करू नये. फक्त नवनाथ महाराजांचे आदेश घेतले जावेत. संचाराच्या वेळी वाईट बोलणे, नकारात्मक विचार मनात आणू नयेत. अठरा. संचारानंतरचे उपाय. नवनाथ महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार कृती करावी. त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर घरात गुरुवार किंवा अमावस्या दिवशी खास पूजन करावे. त्या दिवशी अन्नदान किंवा वस्त्रदान करावे. नवनाथ महाराजांचे आभार मानावे आणि त्यांचे नामस्मरण वाढवावे. एकोणीस. संचार झालेल्या व्यक्तीची काळजी. त्या व्यक्तीला एक दिवस विश्रांती द्यावी, हलके सात्विक अन्न द्यावे. नंतर त्यांना नवनाथ महाराजांच्या चरित्राचे वाचन करायला लावावे. वाईट संगती, नकारात्मक जागा आणि वाईट विचारांपासून दूर ठेवावे. वीस. संचाराचे महत्त्व. नवनाथ महाराजांचा संचार म्हणजे अत्यंत शुभ घटना आहे. यातून घरातील अडथळे, वाईट ग्रह आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात. घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. भक्ताचा आत्मविश्वास वाढतो आणि त्याचा आध्यात्मिक मार्ग मजबूत होतो.
सारांश.
नवनाथ महाराजांचा संचार म्हणजे थेट दिव्य कृपेचे दर्शन. हे अनुभव अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र आहेत. योग्य नियम पाळल्यास नवनाथ महाराजांची कृपा घरात कायम राहते आणि जीवनात चमत्कार घडतात. एकवीस. गुप्त साधना का करावी? नवनाथ महाराज सहज प्रसन्न होतात, पण त्यांचा संचार अनुभवण्यासाठी मन, शरीर आणि जागा पवित्र असावी. ही साधना घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि महाराजांना आकर्षित करणारे सात्विक वातावरण तयार करते. साधना योग्य पद्धतीने केली तर नवनाथ महाराज स्वतः भक्ताला मार्गदर्शन करतात.
बावीस. साधनेसाठी योग्य दिवस आणि वेळ. एक. गुरुवार नवनाथ महाराजांचा सर्वात प्रिय दिवस. दोन. अमावस्या किंवा पौर्णिमा शक्तिशाली साधना करण्यासाठी सर्वोत्तम वेळ. तीन. श्रावण महिना साधनेचे फल हजारपट वाढते. चार. साधना करण्याची वेळ. पहाटे चार ते पाच वाजता किंवा रात्री बारा ते एक वाजता, मौन पाळून. तेवीस. साधनेसाठी आवश्यक वस्तू. नवनाथ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, गोमूत्र किंवा गंगाजल, गायचे तूप किंवा तिळाचे तेल, नऊ बत्त्या असलेला दिवा, नवनाथांचे प्रतीक, पवित्र भस्म, राख, अगरबत्ती, धूप, पांढरा स्वच्छ कपडा, गोड पदार्थ, नैवेद्य.
चौबीस. साधनेपूर्वी शुद्धीकरण.
एक. साधना सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दोन. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी गंगाजल आणि गोमूत्र पाण्यात मिसळून घरभर शिंपडावे. तीन. साधना खोलीत फक्त दिवा, धूप आणि नवनाथ महाराजांचा फोटो असावा. चार. साधना करताना मौन पाळावे. पंचवीस. संचाराला आकर्षित करणारा गुप्त मंत्र. हा मंत्र अतिशय प्राचीन आहे आणि नवनाथ महाराजांच्या कृपेला वेगाने आकर्षित करतो. हा मंत्र केवळ पवित्र मनानेच जपावा.
मंत्र ओम ह्रीं क्लीं ऐं नवनाथाय नमः स्वाहा.
जप पद्धत. एकशे आठ वेळा हा मंत्र रोज गुरुवार किंवा अमावस्या दिवशी जपावा. जप करताना नऊ बत्त्या असलेला दिवा पेटवावा. जप पूर्ण झाल्यावर पवित्र भस्म कपाळावर लावून ओम नवनाथाय नमः म्हणावे.
फायदे.
घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. नवनाथ महाराजांचा संचार अनुभवण्याची शक्यता वाढते. जीवनात अडथळे दूर होऊन सुख, शांती आणि यश लाभते.
छब्बीस. नवनाथ बर्बरी भाषा साधना.
जर नवनाथ महाराजांची बर्बरी भाषा अनुभवायची असेल तर ही विशेष साधना करा. एक. गुरुवारी रात्री बारा वाजता साधना सुरू करावी. दोन. नवनाथांचा फोटो समोर ठेवून भस्म कपाळावर लावून बसावे. तीन. हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा. ओम बर्बराय नमः, ओम नवनाथाय नमः. चार. मंत्रोच्चारानंतर पूर्ण शांतता पाळावी आणि मन एकाग्र ठेवावे. पाच. महाराजांचे संचार झाल्यास बर्बरी भाषेत गूढ संदेश मिळतील. सत्तावीस. साधनेनंतरची क्रिया. साधना संपल्यावर नैवेद्य अर्पण करावा आणि गोड पदार्थ गरजू लोकांना द्यावा. उरलेले गंगाजल व भस्म घरभर शिंपडावे. नवनाथ महाराजांचे आभार मानावे आणि पुढील गुरुवार साधना सुरू ठेवावी. अठ्ठावीस. साधनेदरम्यान पाळायचे नियम. एक. साधनेच्या काळात खोटे बोलणे, मांसाहार, मद्यपान टाळावे. दोन. मनात राग, लोभ, मत्सर यांसारखे विचार येऊ देऊ नयेत. तीन. साधना पूर्ण होईपर्यंत कोणालाही तिचे गुपित सांगू नये. चार. साधनेसाठी वापरलेली वस्तू इतर कामासाठी वापरू नये.
एकोणतीस. साधनेचे फल. नवनाथ महाराजांचा संचार अनुभवायला मिळतो. घरातील वाईट शक्ती, भूतबाधा आणि ग्रहदोष नष्ट होतात. भक्ताला स्पष्ट मार्गदर्शन मिळते आणि त्याचे जीवन बदलते. आध्यात्मिक प्रगती होते आणि महाराजांचे थेट संरक्षण मिळते. तीस. नवनाथ महाराजांचा आदेश म्हणजे काय? संचाराच्या वेळी नवनाथ महाराज थेट भक्तांशी बोलतात. ते बर्बरी भाषेत किंवा साध्या मराठीत आदेश देतात. हा आदेश कधी साधा वाटतो, पण त्यामध्ये गूढ आध्यात्मिक रहस्य लपलेले असते. आदेश म्हणजेच नवनाथ महाराजांची इच्छा आणि कृपेचा मार्ग. लक्षात ठेवा, महाराजांचा आदेश नेहमी भक्ताच्या हितासाठी असतो. तो कधी कठीण, कधी सोपा वाटेल, पण त्याचे पालन केल्याने आयुष्य बदलते. एकतीस. आदेश ऐकताना पाळायचे नियम. शांततेने ऐकावे. नवनाथ महाराज बोलत असताना गोंधळ किंवा मोठा आवाज करू नये. फक्त एकच व्यक्ती प्रश्न विचारेल आणि बाकी सर्व मौन पाळतील. दोन. नोट करून ठेवावे. बर्बरी भाषेतील आदेश लगेच लक्षात राहत नाहीत, त्यामुळे त्यांचे शब्द कागदावर लिहून ठेवावेत किंवा रेकॉर्डिंग करावे. तीन. संशय न आणणे. आदेशावर शंका घेऊ नका. शंकेमुळे साधना व्यर्थ होते आणि महाराजांची कृपा कमी होते. चार. विनयशीलता राखा. संचाराच्या वेळी भक्तांनी डोकं खाली ठेवून नमन करावे. वाद घालणे, हट्ट करणे किंवा वाईट बोलणे टाळावे. बत्तीस. आदेश समजण्याची पद्धत. बर्बरी भाषा गूढ असते. ती समजण्यासाठी खालील पद्धत वापरावी. एक. आदेश मिळाल्यानंतर तीन दिवस गुरुमंत्राचा जप करावा. ऐं गुरवे नमः एकशे आठ वेळा रोज. दोन. चौथ्या दिवशी आदेश पुन्हा वाचावा. तीन. ज्या गोष्टी मनात स्पष्ट होतील त्या महाराजांचा खरा संदेश असतो. चार. जर आदेश समजला नाही तर पुन्हा नवनाथ महाराजांच्या फोटोसमोर ध्यान करावे. तेहत्तीस. आदेशानुसार कृती करण्याची पद्धत. अ. साधे आदेश उदा. वायचा दान करणे, भस्म तयार करणे, एखाद्या ठिकाणी जाणे. हे आदेश लगेच पूर्ण करावेत. उशीर केल्यास कृपा कमी होते. ब. कठीण आदेश उदा. वजा उपवास, मोठी साधना, एखाद्या व्यक्तीची मदत करणे. आधी गुरूंचे आशीर्वाद घ्यावेत. आदेश पूर्ण करण्यासाठी सातत्य ठेवावे. क. नकारात्मक शक्तींशी संबंधित आदेश. काही वेळा महाराज एखाद्या भूतबाधा, ग्रहदोष किंवा शत्रूचा नाश करण्यासाठी आदेश देतात. अशावेळी फक्त अनुभवी साधकाची मदत घ्यावी. स्वतःहून कृती करू नये. चौतीस. आदेश मोडल्यास परिणाम. नवनाथ महाराजांचा आदेश मोडणे हे मोठे पाप मानले जाते. त्याचे दुष्परिणाम: साधना निष्फळ होते, घरात अडथळे, आजार आणि संकट वाढतात. नवनाथ महाराजांचा संचार पुन्हा होणे कठीण होते.
उपाय: जर चुकून आदेश मोडला तर गुरुवारी उपवास करून ओम नवनाथाय नमः एकशे आठ वेळा जपावा आणि महाराजांची क्षमा मागावी.
पस्तीस. आदेशानंतर घरात करावयाचे कार्य. एक. सात्विक अन्नदान. आदेश पूर्ण झाल्यानंतर नऊ किंवा सत्तावीस लोकांना सात्विक अन्नदान करावे. हे नवनाथ महाराजांना प्रसन्न करते. दोन. दीपदान. अमावस्या किंवा पौर्णिमेला नऊ दिवे प्रज्वलित करून महाराजांचे स्मरण करावे. तीन. गुरुचरित्र वाचन. आदेश पूर्ण झाल्यानंतर नवनाथ भक्तिसार किंवा गुरुचरित्राचे वाचन करावे. छत्तीस. आदेश पाळल्याने मिळणारे चमत्कारिक फल. घरातील दुष्ट शक्तींचा पूर्ण नाश होतो. ग्रहदोष, शत्रुदोष, वाईट काळ यांचा प्रभाव संपतो. व्यवसाय, नोकरी आणि जीवनात प्रगती होते. महाराजांचा सतत संचार आणि मार्गदर्शन मिळू लागते. अखेरीस मोक्ष आणि परमसुख प्राप्त होते. सदतीस. नवनाथ महाराजांचा आभार प्रदर्शन. आदेश पूर्ण झाल्यानंतर महाराजांना आभार मानण्यासाठी हा मंत्र जपावा. ओम नवनाथाय परमहंसाय नमः सत्तावीस वेळा. यामुळे पुढील साधना अधिक फलदायी ठरते. अडतीस. महाराजांची कृपा टिकवण्यासाठी दैनंदिन सवयी. एक. रोज सकाळी उठल्यावर ओम नवनाथाय नमः अकरा वेळा जपावा. दोन. गुरुवारी नवनाथ महाराजांना पिवळी फुले अर्पण करावी. तीन. घरात दररोज सायंकाळी दीप लावून महाराजांची प्रार्थना करावी. चार. कधीही नवनाथ भक्तांचा अपमान करू नये. पाच. दर महिन्यात एकदा गरिबांना अन्नदान करावे.
उनतालीस. सारांश.
नवनाथ महाराजांचा संचार हा अत्यंत पवित्र अनुभव आहे. त्यांचे आदेश पूर्ण श्रद्धेने पाळल्यास जीवनात अद्भुत चमत्कार घडतात. नियमांचे पालन, साधना आणि सतत नामस्मरण हे महाराजांच्या कृपेचे गुपित आहे.
नमो आदेश.